आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.
नेत्रसेवेतील विश्वसनीय नाव सुदर्शन I hospital. बारा वर्षापूर्वी डॉक्टर आर बी वडियार व डॉक्टर सचिन शाह सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापना केली. इथे मोतीबिंदू, काचबिंदू, चष्मा नंबर कमी करणे, तिरळेपणा इत्यादी आजारावर तसेच मधुमेहामुळे होणारे नेत्रपटल विकार यावर प्रभावी उपचार केले जातात. शिवाय महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्मान भारत योजनेअंतर्गत सर्व रेशन धारकांना सर्व रेशन कार्ड धारकांना डोळ्यांचे उपचार केले जातात. श्रीकृष्ण गीता चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत शहरी व ग्रामीण भागातील रुग्णांचे नेत्र तपासणी व मोफत उपचार केले जातात. गेल्या बारा वर्षापासून हजारो रुग्णावर यशस्वी शस्त्रक्रिया व उपचार केलेले आहेत. आता नवीन व सुसज्ज वास्तूमध्ये यापुढेही अशीच अविरतपणे सेवा देण्याचा आमचा मानस आहे.
आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.